मोहम्मद पैगंबरांच्या जयंतीनिमित्त जो आज कार्यक्रम आयोजित केला, त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मौलाना, आपल्या गावातील सर्व नेते मंडळी आणि समोर उपस्थित असलेले सर्व माझे मुस्लिम बांधव, वैराग म्हणजे सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जाणारं गाव. आजपर्यंतचा आपला इतिहास आहे की देशात कुठे जातीय दंगली किंवा तक्रारी झाल्या तर वैरागमध्ये कधीही कुठली जातीय दंगल झाली नाही, हे आपल्या वैरागचे विशेष महत्त्व आहे. आज मला अभिमानानं सांगावं वाटतं, कारण परवाच मुंबईला मराठा मोर्चा झाला. त्या मोर्चामध्ये ज्यावेळेस पहिले 2 दिवस मराठा बांधवांना उपासमारीची वेळ आली, त्यावेळेस जर पहिल्यांदा कोण धावला असेल तर माझा मुस्लिम बांधव धावला नाही. आणि त्या मुस्लिम बांधवांनी केलेली उपकाराची परतफेड हा मराठा समाज कधीही विसरणार नाही, एवढे या ठिकाणी मी आवर्जून सांगतो. कारण प्रत्येक वेळेस एकमेकाच्या सुखदुःखात सामील होणारा समाज म्हणून मुस्लिम समाजाकडे बघितलं जात आहे. आज देशात काय घडतं याचा विचार न करता आपण सर्वजण एकीनं राहतोय, ही सर्वात मोठी गोष्ट आहे. ह्याच्या अगोदरच्या नेत्यांनी, आदरणीय नाना असतील, काका असतील, धन्यकुमार आबा भूमकर असतील, सत्तार चाचा असतील, यांनी जे संदेश आम्हाला घालून दिलेला आहे की वैरागमध्ये कधीही जातीय दंगल झाली नाही पाहिजे आणि सर्व समाजाने एकोपानं राहिले पाहिजे. ह्याच पद्धतीनं इथून पुढच्या काळात आम्ही त्याची सर्वजण जबाबदारी घेतो आणि माझे 2 शब्द संपवतो आणि आपल्याला मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त शुभेच्छा माझी देतो.